तर आता दादांची इच्छा होती आणि अभिमानाची गोष्ट अशी आहे की आपल्याला उदयजी सामंत सारखे दमदार नेतृत्व या जिल्ह्याला लाभलेलं आहे, या जिल्ह्याचं वैभव आहे. दादांवरती नितांत प्रेम आहे, दादांचा स्नेह आहे आणि म्हणून त्यांनी मला सांगितलं होतं की उदयजी सामंत यांचं गाणं झालं पाहिजे पहिल्या फेरीला आणि म्हणून त्यांची दोन ओळी या ठिकाणी घेतो की अशी माणसं खरंच मिळायला लागतात भाग्य की या ठिकाणी आपल्या राज्याचा कारभार करताना त्यांच्या हातात सत्ता आहे आणि तोपर्यंत सगळ्यांनी फायदा करून घ्या बरं का. साहेबांचं मी काम इकडे तिकडे बघितलंय सगळं जयगड खाडी बसलो हा, त्यामुळं कुठं कमी पडणार नाही, तुम्ही हवा तसं काम करून घ्या साहेबांकडनं. हा, लाभला असा हा नेता, आपण आहोत भाग्यवंत. लाभला असा हा नेता, आपण आहोत भाग्यवंत. असे दिलाचे दिलदार आमदार आपले उदयजी सामंत. असे दिलाचे दिलदार आमदार आपले उदयजी सामंत.
असे दिलाचे दिलदार आमदार आपले उदयजी सामंत. असे दिलाचे दिलदार आमदार आपले उदयजी सामंत.
कोकणचा हा वाघ शोभतो, बोलते इथली मातीर.
बोलते इथली मातीर, बोलते इथली मातीर.
कार्याने त्यांच्या साऱ्यांची भरून येते छातीर.
भरून येते छातीर, भरून येते छातीर.
दिलेला हा शब्द साहेब पाळती तंतोतंत. दिलेला हा अहो दिलेला हा शब्द साहेब पाळती तंतोतंत. असे दिलाचे दिलदार आमदार आपले उदयजी सामंत. असे दिलाचे दिलदार आमदार आपले उदयजी सामंत.
असे दिलाचे दिलदार आमदार आपले उदयजी सामंत. असे दिलाचे दिलदार आमदार आपले उदयजी सामंत.
माणूस भारी जीवा भावाचा, सांगती सारे गर्वान.
सांगते सारे गर्वान, सांगते सारे गर्वान.
बाळासाहेबांचा भगवा त्यांनी फडकविला डौलान.
फडकविला डौलान, फडकविला डौलान.
स्वभाव त्यांचा भारी असे संयमी आणि हा शांत. स्वभाव त्यांचा भारी असे संयमी आणि हा शांत. असे दिलाचे दिलदार आमदार आपले उदयजी सामंत. असे दिलाचे दिलदार आमदार आपले उदयजी सामंत.
असे दिलाचे दिलदार आमदार आपले उदयजी सामंत. असे दिलाचे दिलदार आमदार आपले उदयजी सामंत.
लाभला असा हा नेता, आपण आहोत भाग्यवंत. लाभला असा हा नेता, आपण आहोत भाग्यवंत. असे दिलाचे दिलदार आमदार आपले उदयजी सामंत. असे दिलाचे दिलदार आमदार आपले उदयजी सामंत.
असे दिलाचे दिलदार आमदार आपले उदयजी सामंत. असे दिलाचे दिलदार आमदार आपले उदयजी सामंत. असे दिलाचे दिलदार आमदार आपले उदयजी सामंत. असे दिलाचे दिलदार आमदार आपले उदयजी सामंत.
खरंच त्या माणसाबद्दल बोलावं तितके थोड्याच, कारण का एवढा तरुण आहे, तरुण आहेत बरं का. त्यांची दाढी पिकली म्हणून असं जाऊ नका, लई तरुण आपले आमदार आहेत आणि तेवढ्याच ताकदीने या ठिकाणी राज्याचा कारभार स्वीकारतात. एवढ्या दिग्गज नेत्यांसारखं एकदम, म्हणजे म्हणतात ना, फार दांडगा अभ्यास आहे त्यांचा आणि असा आपलं संयमी शांत आपलं नेतृत्व लाभलेलं आहे. दादांवर कृपा आहे. तर मी पुन्हा एकदा त्यांनाही धन्यवाद देतो.